ताटे एफायर करने आग सक्षम ताटे प्रकरण संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई न झाल्याने पीडित कुटुंबाची पोलीस ठाण्यात धाव सेकंड एफआयआर दाखल करण्याची केली मागणी सक्षम ताटे प्रकरणात सेकंड एफ करण्यासाठी कुटुंब आग्रही सक्षम ताटे खून प्रकरणात संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कुठलीच कारवाई न झाल्याने पीडित कुटुंबीय थेट पोलीस ठाणे गाठून सेकंड एफ दाखल करण्याची मागणी केली आहे सत्तावीस नोव्हेंबर रोजी आंतरजातीय प्रेम संबंधातून सक्षम ताटे या तरुणाची निघूनपणे हत्या करण्यात आली होती मुलीच्या वडील आणि भावाने खून केला होता या प्रकरणी पोलिसांनी आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सर्व आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे दरम्यान दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी उचकवल्याचा आरोप पीडित कुटुंबियांनी केला आहे या दोन्ही कर्मचाऱ्यांवर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी मयत तरुणाच्या कुटुंबाने केली होती सेकंड एफ दाखल करण्याचे आश्वासन पोलिसांनी दिले होते दरम्यान बारा दिवस उलटूनही अद्याप पर्यंत सेकंड एफ न झाल्याने कुटुंबाने आक्रमक पवित्रा घेत पोलीस ठाणे गाठले आरोपी आणि संबंधित पोलिसांकडून आमच्या जीवितास धोका असल्याचं पीडित कुटुंबियांनी सांगितले मागणी होती का जे मेन दोन पोलीस वाले आहेत ना आरोपी ज्यांनी आरोप करण्यासाठी सर्व प्रोत्साहन दिलं मेन ते पोलीस वाल्यांवर कारवाई आतापर्यंत काहीच केलेली नाही आणि आम्हाला पण त्यांच्याकडून धोका असू शकते कारण त्यांनी एवढा मोठा गुन्हा करायला प्रोत्साहन दिलं तर बाहेर पण ते फिरतायत ना तर बाहेर आणखी गुन्हे करू शकतात ना त्यांनी मेन मेन त्या दोघ आरोपींना कडकचे कडक सजा झाली पाहिजे तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही पर्व हो सर्व शासनाला विनंती आहे की जे मेन दोन पोलीस वाले आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे त्यांचं तपास चालू आहे असं बोलतात ते पण जे आम लोक जर जनता असले असती तर ते त्यांनी पंधरा दिवस तपासाला लावले नसते ते वाले आहेत कर्मचारी आहेत म्हणून त्यांनी एवढा टाइम लावायला तर आज तुमचं संपूर्ण कुटुंब पोलीस स्टेशनच्या समोर आहे काय मागणी होती आणि कशा संदर्भात आमची सेकंड एफआयआर देण्याची मागणी होती आणि जे दोन मेन वाले आहेत ना त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होती पण आतापर्यंत त्यांच्याकडून काहीच झालं नाही आम्ही डीएसपी पोलिसांना बोललो की त्यांच्यावर गुन्हा नाही केला तर आमचे जे पूर्ण ताटे परिवार आहे ते इथंच बसून राहील आमच्यावर गोळ्या झाडा म्हणाव त्यांना आणि नंतर तपास करा म्हणाव तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही जोपर्यंत ते दोन पोलीस आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही काय काय पोलिसांचं म्हणणं तपास चालू आहे म्हणाले वरिष्ठाकडे गेलेली आहे फाईर आणि तपास चालू आहे पण किती दिवस तपास करणार आहेत त्यांनी आज माझा मुलगा जाऊन पंधरा दिवस झालेत एक एक दिवस कसा चाललाय ते आम्हाला माहिती त्यांना काय माहिती त्यांचं कोणी गेला असतं ते त्यांना कळालं असतं ना गोरगरीब जनतेचं त्यांना काहीच महत्व राहिलं नाही मेन त्यांची ड्युटी आणि त्यांचं पोजिशन आणि त्यांचे जे काही आहे ते त्यांनीच मेन आहेत आम जनतेकडे काहीच लक्ष नाही सेकंड एफ आय आर संदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आहे आश्वासन देने आश्वासन देऊन बरेच दिवस झाले ते आज आम्ही येणार आहोत असे म्हणत म्हणत आहेत पोलिसवाले आम्ही चालवत आता इथं तर बघूत काय निर्णय घेतात जोपर्यंत त्यांनी निर्णय घेत नाही तो तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही सेकंड एफ आय आर करतो सांगितलं सेकंड एफ आय बोल काय म्हणणं आहे पोलिसवाल्याचं म्हणणं आहे तपास चालू आहे आणि सेकंड एफ आय आर आम्ही घेतो तुम्ही थोडस घाई करू नका पण कसं घाई नका करू आम्ही ते जे मेन वाले आहेत ते बाहेर फिरतायत आणि आम्ही घाई नका करू आज पंधरा दिवस झाले शांतच बसायला सांगतात ते ते कर्मचारी आहेत ना ते पण त्यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी शांत आहेत जे आम जनता राहिली असती तर त्यांनी इतकी दिवस शांत बसले नसते सेकंड एफ आश्वासन केव्हा देण्यात आलं तुम्हाला एकोणतीस तारखेला बोलले होते सेकंड एफ आय घेतो म्हणून आणि ते आमची वाट बघत बसलेत म्हणे पोलीस स्टेशनला आणि आम्ही आम्हाला वाटलं का त्यांनी गुन्हा दाखल केला त्यांचा काहीतरी तपास चालू आहे म्हणून आम्ही पण शांत बसलो आणि आज येऊन बघितलं तर आणखी काहीही झाले नाही आज आम्ही जॉब विचारलं तर ते का वरिष्ठाकडे दिलेली आहे तुमची तक्रार तपास चालू आहे